नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Jivan Pravah या चॅनलवर. मित्रांनो, नवीन घर बांधताना आपल्यापैकी बहुतेकांच्या मनात स्वप्नाहून सुंदर वास्तूचा विचार असतो. जर तुम्हाला तुमचे घर सकारात्मक ऊर्जेने भरायचे असेल आणि तुमच्या घरातील कोणतीही नकारात्मक ऊर्जा दूर करायची असेल तर वास्तूकडे गांभीर्याने पाहिले पाहिजे. कारण वास्तूशी संबंधित एक उत्पादन जे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करू शकते ते म्हणजे vastu pyramid. Vastu pyramid अशी वस्तू आहे जी तुमच्या घराला ऊर्जा देण्यास मदत करतात आणि त्यामध्ये अधिक सकारात्मक ऊर्जा आणतात. vastu pyramid हे असेच एक साधन आहे जे तुमच्या घरातून धोका आणि वाईट दूर करण्यात मदत करू शकते आणि तुमचे घर सकारात्मक ऊर्जेने प्रवाहित करू शकते. vastu pyramid घरात असलेली नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि ती जागा सकारात्मक ऊर्जेने भरते असे मानले जाते. vastu pyramid इतर वास्तुतत्वांचे पालन न करणाऱ्या घरांसाठी आदर्श आहे. तुमच्या घरातील प्रत्येक वास्तुदोषाची काळजी घेण्यासाठी वास्तू पिरॅमिडचा वापर केला जाऊ शकतो आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ते परवडणारे आहे. vastu pyramid ठेवण्याच्या टिप्स. वास्तू पिरॅमिडचे स्थान महत्त्वाचे आहे आणि ते कोठे ठेवतात याबद्दल खूप काळजी घेतली पाहिजे. ते नकारात्मक ऊर्जेच्या उच्च एकाग्रतेच्या ठिकाणी किंवा बहुतेक वास्तुदोष असलेल्या ठिकाणी ठेवावे. vastu pyramid ठेवण्यासाठी काही ठिकाणं म्हणजे तुमच्या घरातील ऊर्जा देणारे बिंदू किंवा तुमच्या घराचा मध्यभाग किंवा घरातील सदस्य जास्तीत जास्त वेळ घालवतील अशा ठिकाणी vastu pyramid लावा. वास्तू पिरॅमिडची उजवी दिशा. जर आपण वास्तुदिशेबद्दल बोललो तर वास्तुशास्त्रात दिशा खूप महत्त्वाची आहे. दिशेनुसार vastu pyramid नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावा. हे असे ठिकाण आहे जे जास्तीत जास्त ऊर्जेचे केंद्र मानले जाते आणि या दिशेला vastu pyramid ठेवल्याने तुमच्या घरातील ऊर्जेचे संतुलन राखण्यास मदत होते. तुम्ही तुमचे मंदिर ईशान्य दिशेला देखील ठेवू शकता, कारण मंदिराच्या दिशेभोवती ठेवलेला vastu pyramid सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतो. vastu pyramid संबंधी इतर टिप्स. घराच्या ईशान्य कोपऱ्यात vastu pyramid ठेवल्याने घरात राहणाऱ्या लोकांची एकंदर भावना आणि आरोग्य सुधारते. घराच्या नैऋत्य कोपऱ्यात vastu pyramid ठेवल्याने व्यक्तीला चांगली झोप लागते. जर तुम्हाला काळजी वाटत असेल की तुमची मुले अभ्यास करत नाहीत किंवा त्यांच्या शैक्षणिक कामगिरीकडे लक्ष देत नाहीत, तर तुम्ही हे vastu pyramid तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत स्थापन करू शकता, जेणेकरून ते त्यांच्यासाठी चांगले ठरेल. तुमचा व्यवसाय सुरळीत चालावा यासाठी तुम्ही तुमच्या ऑफिस केबिनच्या नैऋत्य पश्चिम कोपऱ्यात उपकरणे ठेवून हा vastu pyramid ठेवू शकता.
जर तुम्ही तुमच्या जवळत्या व्यक्ती त्यांच्या आजारपणातून बरे होण्याची वाट पाहत असाल तर तुम्ही त्यांच्या पलंगाच्या बाजूला vastu pyramid ठेवून त्यांच्या जलद बरे होण्याची इच्छा करू शकता. तुमच्या मालमत्तेची विक्री करताना तुम्हाला कठीण वेळ येत असेल तर तुमच्या मालमत्तेच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात पिरॅमिड वास्तू ठेवणे तुमच्या बाजूने काम करेल. वास्तूसाठी तुमच्या घरात लोखंड किंवा प्लॅस्टिकचे पिरॅमिड कधीही ठेवू नका, कारण ते सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आणतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.